श्रोते हो नमस्कार. केंद्र सरकारच्या विकासात्मक योजनांवर आधारित विशेष प्रासंगिक या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं तिसऱ्या कार्यकाळात नुकतेच 100 दिवस पूर्ण केले. 2047 साली विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी सरकारनं युवक कल्याण आणि कौशल्य विकासावर भर दिला आहे. सरकारनं शिक्षणाबरोबरच रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आहेत. त्यात वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी महाविद्यालयांची संख्या वाढवण्यात आली आहे. पूर्वी 387 वैद्यकीय महाविद्यालयं होती, ती आता 731 इतकी झाली आहेत. तर पदवी अभ्यासक्रमाच्या नवीन 75,000 जागा वाढवण्यात आल्या आहेत. नालंदा विद्यापीठासाठी 11 लाख कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. सरकारनं युवकांच्या सक्षमीकरणासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात रोजगारासाठी अनेक सवलती जाहीर केल्या आहेत. युवकांमध्ये कौशल्य विकास वृद्धिंगत करण्यासाठी नवीन 3000 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची निर्मिती केली आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे युवकांना विविध अभ्यासक्रम एकत्रितरित्या पूर्ण करण्याची संधी मिळाली आहे. याविषयी शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ डॉक्टर अभय मंडलिक यांनी अधिक माहिती दिली.
नवीन शैक्षणिक धोरण सुरू करण्याच्या मागे माननीय पंतप्रधान मोदी यांची प्रेरणा होती आणि त्यांनी या गोष्टीचा आग्रह धरला होता. त्यांच्या आग्रहामुळे या धोरणाची अंमलबजावणी निश्चित वेळामध्ये सुरू झालेली आहे आणि याचा फायदा सर्व शिक्षण क्षेत्राला होणार आहे. ही माननीय पंतप्रधान मोदी यांची शिक्षण क्षेत्राला असलेली देणगी असे मी समजतो. प्राथमिक शिक्षण किंवा पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी वय निश्चित करण्यात आलेले आहे. यामुळे लहान मुलांना कोणत्याही प्रकारच्या अभ्यासाचा त्रास होणार नाही किंवा अतिरिक्त त्यांच्यावरती अभ्यासाचे दडपण पालकांच्याकडून दिले जाणार नाही. सुरुवातीची 6 वर्षे मातृभाषेतूनच शिक्षण यावर भर देण्यात आलेला आहे आणि ही निश्चितपणे उपयुक्त ठरणार आहे, कारण की मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण आकलनाच्या दृष्टीने, समजण्याच्या दृष्टीने अत्यंत सोपे आणि सहजपणे आकलन होऊ शकते असा जगभराचा अनुभव आहे. पदवीपर्यंतचे शिक्षण आता 4 वर्षाचे करण्यात आलेले आहेत. मात्र यामध्ये पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी अनुक्रमे पदविका प्रमाणपत्र आणि पदवी प्रमाणपत्र असे दिले जाणार आहे. चौथे वर्ष हे ज्या विद्यार्थ्यांना संशोधन करायचे, रिसर्च करायचं आहे त्यांच्यासाठी हे चौथे वर्ष राखीव ठेवण्यात आलेले आहे.
रिसर्चसाठी MPhil बंद करण्यात आलेलं आहे, ही देखील एक नवीन सुधारणा आहे. यानंतर महत्त्वाचा आणखीन एक बदल म्हणजे पदवी, पदव्युत्तर किंवा व्यावसायिक शिक्षणामध्ये आपल्याला आपल्या आवडीचा एखादा विषय घेण्याची परवानगी आता देण्यात आलेली. म्हणजे उदाहरणार्थ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला इतिहास, अर्थशास्त्र किंवा भूगोल यासारखा एक विषय घेता येऊ शकेल. अगदी IIM आणि IIT मध्ये देखील या प्रकारची सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे आणि तेथे याची अंमलबजावणी यापूर्वीच सुरू झालेली आहे. जगातील 500 नामवंत प्रथम श्रेणी विद्यापीठांना भारतामध्ये आपलं कामकाज सुरू करण्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. ही विद्यापीठे भारतात आल्यानंतर निश्चितपणे उत्तम दर्जाचे प्रशिक्षक, उत्तम दर्जाचे शिक्षण त्यांच्या माध्यमातून मिळू शकते आणि यांच्या स्पर्धेमुळे भारतातील विद्यापीठांचा दर्जा देखील निश्चितपणे उंचावण्यास मदत होईल. या देखील शिक्षण क्षेत्रातला एक अभूतपूर्व असा प्रयोग आहे, कारण जगभरातील नामवंत विद्यापीठे भारतामध्ये जर आली तर यातून शैक्षणिक वातावरणाची उत्तम निर्मिती होईल आणि या ज्ञानाचा भारतीय विद्यार्थ्यांना निश्चितपणे उपयोग होईल. नवीन शैक्षणिक धोरणातली काही महत्त्वाच्या काही बाबी होत्या.
सरकारच्या निर्णयांमुळे रोजगार निर्मितीतही मोठी वाढ झाली आहे. श्रमशक्ती सर्वेक्षणानुसार 15 ते 29 वयोगटातील युवकांच्या बेरोजगारीचं प्रमाण 17% कमी होऊन 10% आलं आहे. विशेष प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.